आज आपण ज्या रस्त्यावरती उभे आहोत हा रस्ता टेंभुर्णी पारोल रोड आहे. तांब्याच्या या परिसरामध्ये आपण आज उभे राहून जो व्हिडिओ बनवत आहोत या रस्ता दाखवतो. हा जो रस्त्याचं काम चालू आहे, हा रस्त्याच्या कामामध्ये जेव्हा काम चालू असताना ज्या दोन्ही कंपन्यांनी हा काम घेतलेला आहे त्या कंपन्यांना निर्देश आहेत की काम चालू असताना तिथे आपला व्हॉलेंटियर उभा करून रस्त्याला ज्या जाणाऱ्या गाड्या आहेत त्यांना व्यवस्थितपणे जाण्या येण्याचा मार्ग करून दिला पाहिजे. तर अशाच पद्धतीने इथे कोणीही व्हॉलेंटियर नसताना मी जे रोज रोज बोलतोय, हा दत्तू गीते नामक जो अधिकारी आहे हा भिवंडी तालुक्याचा, हा संपूर्ण भिवंडी तालुक्याचा मेन अधिकारी असून आज जी परिस्थिती आमच्या तांबे गावातील एका रिक्शा चालकावर ओढवली गेलेली आहे, त्याचे कुटुंब आज कुठेतरी उद्ध्वस्त झाल्यासारखं झालेलं आहे. तुम्हाला ही रिक्षा सुद्धा पाहू शकता तुम्ही. हा रस्ता एकंदरीत एका बाजूने चालू असल्यामुळे या रिक्षाला या गाडीने धडक दिली आणि या धडकेमध्ये आमच्या तांबे गावातील गवली नावाच्या कुटुंबावरती एक शोककळा पसरली गेलेली आहे. परवाच्या दिवशी एक 2 दिवसापूर्वी इथे एका रिक्षा चालकाचा नाहक मृत्यू झालेला आहे. कारण एकच, हा रस्ता. या रस्त्याने असंख्य असे बली घेतले. मी वेळोवेळी सांगतो की भिवंडीवाडा रोडच्या परिसरात असंख्य असे बली या रस्त्याने घेतले. आज याचंच प्रत्यय मी जेव्हा पहिला व्हिडिओ जेव्हा टेंबोली या रस्त्याचं पारोल रोडचं आपल्याला केलं होतं तेव्हा मी सांगितलं होतं की या रस्त्यामुळे असंख्य असे बली जातात. आज एका रिक्षा चालकाचा बली या रस्त्याला गेलेला आहे. त्याचं कारण एकच, या रस्त्यावरती कोणी व्हॉलेंटियर नव्हतं. निकृष्ट दर्जाचं काम तर चालूच आहे, पण अशा पद्धतीची देखरेख चालू आहे की माणसांचे बलीसुद्धा जायला लागलेले आहेत. या बली गेलेल्या व्यक्तीला कोणी सर्वस्वी दोषी असेल, कॉन्ट्रॅक्टर तर आहेच, पण जे अधिकारी याच्यावरती देखरेख करण्यासाठी ठेवलेले आहेत, आमच्या या भिवंडी तालुक्याचे मेन जे दत्तू गीते नामक जे अधिकारी आहेत हे सुद्धा याला सर्वस्वी दोषी आहेत. जर हे दोषी नसतील तर इथं व्हॉलंटियर असते.
आपल्याला ठाऊक आहे की रस्त्याचं काम करताना आजूबाजूला येणाऱ्या गाड्यांना व्हॉलेंटियर दिशानिर्देश दाखवण्यासाठी उभे करणं हे त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलेलं असताना इथे व्हॉलेंटियर कोणी नसल्यामुळे आज इथे नाहक बली आमच्या रिक्शा चालकाचा गेलेला आहे. मी तुम्हाला रोज रोज सांगतो की या रस्त्याने आमच्या असंख्य अशा मुलांचे जीव इथे गेलेले आहेत. तर हे जर जीव जाण्याचं आपलं जर थांबवायचं असेल तर येणाऱ्या काळात आपल्याला जे अधीक्षक कार्यालयावरती हल्लाबोल मोर्चा करायचा आहे त्याच्यासाठी एकत्रित या, हीच माझी भिवंडी तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे. शहरामध्ये सुद्धा अशीच अवस्था आहे. शहरातील नागरिकांना सुद्धा सांगू इच्छितो की तुम्हाला जे खराब रस्ते दिले जात आहेत, खड्डेमय रस्ते होत आहेत, त्याचा एकच दोषी जर अधिकारी असेल तर दत्तू गीते नामक हा अधिकारी आहे. व त्याच्या मागे एक मोठं रॅकेट आहे, त्याच्या मागे सुद्धा असंख्य असे अधिकारी आहेत. सुनील पाटील असतील कार्यकारी अभियंता, आमचे जे अधीक्षक असतील एकंदरीत जे तांबेजी आहेत ते सुद्धा याच्यावरती कारवाई करत नाहीत, हे सुद्धा याच्यामध्ये सामील असतील असं मी तुम्हाला दाट याच्यामध्ये शक्यता सांगतो. कारण एकच अधिकारी अशा पद्धतीने सर्व बाजूनी दोषी असून सगळ्यांना पाठपुरावा करत असेल आणि सर्व दोषी लोकांना सांभाळत असेल तर यामागे सर्व एक मोठं रॅकेट आहे. याला मी वेळोवेळी सांगू इच्छितो की याच्या मागे आमचे पालकमंत्री साहेब सुद्धा आहेत. पालकमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की तुम्हाला या रिक्षा चालकाचा जो आमचा जीव गेलेला आहे, आमच्या बांधवाचा जीव गेलेला आहे, याची जर तुम्हाला जाणीव असेल तर तुम्ही सुद्धा एकंदरीत एकेकाली रिक्षा चालक होता, रिक्षा चालकाचे तुम्ही पुढे जाऊन आमच्या राज्याचे मुख्यमंत्री झाला, आज उपमुख्यमंत्री आहेत, आमचे पालकमंत्री आहेत. जर याची जाणीव तुम्हाला असेल तर आमच्या या गवली नावाच्या बांधवाला तुम्ही न्याय द्याल हीच मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय भीम.